आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल धारकांसाठी म्हणजेच मोबाईल वापरणाऱ्यांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात मोबाईल फोन म्हणजेच स्मार्टफोन हा प्रत्येकाच्याच जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच जण मोबाईल फोनचा वापर करतात. मोबाईल फोनच्या माध्यमातून अनेक कामे कुठेही न जाता घर बसल्या सहज शक्य असल्याने मोबाईल फोनचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मोबाईल फोनच्या माध्यमातून वीज बिल, पाणी बिल भरणे, बँकेसंबंधित महत्त्वाची कामे, पैशांची देवाणघेवाण, ऑनलाईन व्यवहार व शॉपिंग पासून ते जेवण, खाद्यपदार्थ ऑर्डर करणे किंवा इतर कोणतीही महत्त्वाची कामे असतील तर सर्वच जण स्मार्टफोनचा वापर करतात. मात्र अलीकडेच jio, airtel आणि वोडाफोन आयडिया या दूरसंचार कंपन्यांनी रिचार्ज किमतीत मोठी वाढ केल्यामुळे देशभरातील कोट्यावधी मोबाईल वापरकर्त्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. दूरसंचार कंपन्या म्हणजे टेलिकॉम कंपन्या jio, airtel आणि वोडाफोन आयडियांनी रिचार्ज प्लॅनच्या किमती वाढवल्यामुळे सर्वच मोबाईल वापरकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. मात्र अशातच देशातील सर्व मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या Telecom Regulatory Authority of India अर्थात ट्रायने एक नवीन प्रस्ताव मांडला आहे. या प्रस्तावांतर्गत ग्राहकांना महागड्या रिचार्ज प्लॅनसाठी जास्त पैसे खर्च करावे लागणार नाहीत. म्हणजेच मोबाईल वापरकर्त्यांना रिचार्ज पूर्वीपेक्षा स्वस्त मिळण्याची शक्यता आहे. सध्या देशातील जवळजवळ सर्वच दूरसंचार कंपन्या जसे की एअरटेल, जिओ, वोडाफोन आयडिया या कंपन्या आपल्या बहुतेक रिचार्ज प्लॅनमध्ये इंटरनेट डेटावर लक्ष केंद्रित करतात. म्हणजेच सध्या उपलब्ध असलेल्या बहुतेक रिचार्ज प्लॅनमध्ये इंटरनेट डेटा, अनलिमिटेड कॉलिंग आणि SMSचा समावेश असतो. मात्र अनेक मोबाईल धारकांना फक्त कॉलिंग आणि SMSचीच गरज असते. त्यांचा इंटरनेट डेटा वापर फारच कमी किंवा कधी कधी एखाद्या वेळेस होतो. त्या ग्राहकांना डेटाची आवश्यकता नसली तरीही त्यांच्या प्लॅनमध्ये इंटरनेट डेटा समाविष्ट असतो. त्यामुळे त्यांना इंटरनेटचा वापर नसला तरीही अतिरिक्त पैसे मोजावे लागतात. मात्र आता भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या नवीन प्रस्तावाअंतर्गत टेलिकॉम कंपन्या पूर्वीसारखे रिचार्ज प्लॅन म्हणजे जुन्या रिचार्ज प्लॅनप्रमाणे फक्त कॉलिंग आणि SMS plan देखील सादर करतील. यासाठी ट्रायने कन्सल्टेशन पेपर म्हणजेच सल्लापत्र देखील जारी केले आहे. यामुळे मोबाईल वापरकर्त्यांना आपल्या गरजेनुसार रिचार्ज प्लॅन निवडण्याची मुभा मिळेल आणि त्यांचा रिचार्जवर होणारा अनावश्यक खर्च देखील कमी होईल. ट्रायचा हा प्रस्ताव मंजूर झाल्यास त्याचा सर्वसामान्य मोबाईल वापरकर्त्यांना मोठा फायदा होऊ शकतो. अनेक मोबाईल धारकांचे अनावश्यक रिचार्जचे पैसे देखील वाचू शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.